Manoj Jarange नवव्या दिवशी थांबले, उपोषण स्थगित करण्याचा निर्णय, पाडापाडी झाल्यास जबाबदार नाही, सरकारला इशारा. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांनी नवव्या दिवशी त्यांचं उपोषण थांबवलं आहे. त्यांची तब्येत खालावल्याने त्यांनी उपोषण स्थगित करावं अशी मागणी आंतरवाली सराटीमध्ये जमलेल्या मराठा बांधवांनी केली होती. त्यानंतर आता मनोज जरांगे यांनी त्यांचं आंदोलन स्थगित केलंय. आंतरवालीमध्ये जमलेल्या महिला आणि बांधवांच्या हस्ते पाणी पिऊन जरांगेंनी हे आंदोलन स्थगित केलंय. मनोज जरांगे यांच्यावर आता छत्रपती संभाजीनगरमधील रुग्णालयात उपचार केले जाणार आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या 9 दिवसांपासून मनोज जरांगे यांच्या आंतरवाली सराटीत आंदोलनासाठी ते बसले होते. पण या काळात त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी सरकारने कोणतंही पाऊल उचललं नसल्याचं दिसून आलंय. तर दुसरीकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी सुद्धा जरांगेंच्या विरोधात आंदोलन सुरू केलंय. दरम्यानच्या काळात मनोज जरांगे यांची तब्येत खालावली आणि त्यामुळे त्यांनी उपचार घ्यावेत असा आग्रह आंतरवालीमध्ये जमलेल्या बांधवांनी केला होता आणि या काळात जरांगेंना 2 वेळा सलाईन लावण्यात आली. आता त्यांची तब्येत अधिकच खालावल्याने त्यांनी आपलं आंदोलन स्थगित केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Jalna.